Ner येथील the English high school कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन युवा स्पंदन दोन हजार तेवीसच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन अन्न व औषधी प्रशासन मंत्री तसेच यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या शुभ हस्ते झाले. मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन, पुष्पमाला अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Ner एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष वसंतरावजी पोहेकर हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य Maharashtra राज्य ॲडव्होकेट किरण सरनाईक, Ner नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल, Ner एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजेंद्र चिडके, विष्णुपंत गुल्हाणे, मधुकर बोबडे, पद्माकर ढोमने, मधुकर पांडे, मोहन शर्मा, राजाभाऊ चोपडे, उदय कांतोडे, के पी देशमुख आणि अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. या कार्यक्रमात सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमातील विजेती कुमारी स्वराली जाधव आणि बालगायिका स्वरा मंगेश लाड हिचा गायनाचा कार्यक्रम झाला.
सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं, सुन्दरम्.
यावेळी विद्यार्थ्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता the English हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके, उपप्राचार्य एस व्ही देशमुख, पर्यवेक्षक के एस सोसे यांनी परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.